Hello friends, welcome to the Ayurvedic Mentor YouTube channel. तर आपण क्रियाशरीरचा आपण पेपर 1 बघितला. तर पेपर 1मध्ये आपण आयुर्वेदिक पार्ट आणि मॉडर्न पार्ट सर्व बघितला. फक्त पेपर 1मधला एंडोक्रायनॉलॉजी राहिलेला आहे, ते तुमचा या 2-3 दिवसात मी एंडोक्रायनॉलॉजी खतम करेल. ठीक आहे. ते क्रियाशरीरचा पेपर एकदम लास्टचा पेपर आहे, तर तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला व्यवस्थित टाईम पण भेटेल. फक्त आता एक तेवढा एंडोक्रायनॉलॉजी टॉपिक राहिलेला आहे, त्याच्या नोट्स मी आता या 1-2 दिवसात बनवून तुम्हाला त्याचा व्हिडिओ देऊन टाकेल. ठीक आहे. नंतर आता आपण त्या पार्ट 2 चालू करू. ठीक आहे, पेपर 2 चालू करू. त्या पेपर 2मध्ये आपण पहिल्यांदा घेऊ मॉडर्न पार्ट, सॉरी आयुर्वेदिक पार्ट घेऊ. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला माहिती की धातू येतात. आपण जर का ब्लू प्रिंट बघितली, NCERTची जर का ब्लू प्रिंट बघितली, त्यानुसार आपल्याला कशावर क्वेश्चन विचारतात, आपल्याला येतात धातू, धातूमध्ये धातू येते, नंतर रस रक्त धातूचं जनरल इंट्रोडक्शन येते, त्याच्यात न्याय वगैरे येतात. नंतर येते रस रक्त मांस मेद सर्व धातू येतात. नंतर अष्टधातू झाले, म्हणजे 7 शुक्रपर्यंत धातू झाले. त्याच्या बाद ओज येते, नंतर आश्रय आश्रय भाव उपधातू मल इंद्रिय मन आत्मा स्थान, नंतर हे सर्व टॉपिक कशात येतात, हे सर्व आयुर्वेदाचे टॉपिक येतात. ठीक आहे. तर आता आपण पहिल्यांदा बघू धातू. धातूवर आपल्याला काय ते धातू रस रक्त मांस मेद या सर्व टॉपिक मिळून आपल्याला एक SAQ बनतो. ठीक आहे. तर आपल्याला सर्व धातू आणि सर्व धातून सर्व टॉपिक सर्व आपल्याला बघायचे, एक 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 आपल्याला याच्यातलं सोडायचं काहीच नाही आहे. ठीक आहे. तर धातू आपण बघू. तर पहिल्यांदा धातू टॉपिक काय, धातू शब्दाची व्युत्पत्ती बघू. व्युत्पत्ती याला किंवा व्युत्पत्ती किंवा याला काय म्हणतात, याला म्हणतात निरुक्ती. ध्रुव धारयती अशी धातू शब्दाची व्युत्पत्ती केली जाते. ध्रुव धारयती या शब्दाचा अर्थ धारण करणे व पोषण करणे असा आहे. धातू शब्दाची निरुक्ती काय आहे, शरीर धारणात धातव, शरीर धारणात धातव ही काय टीका केलेली अष्टांग हृदयाची जी टीका आहे तिच्यावर लिहिलेले शरीराचे धारण करणाऱ्या शरीर घटकांना धातू असे म्हणतात. शरीराचे धारण करणाऱ्या शरीर घटकांना धातू असे म्हणतात. ठीक आहे. धातूंची संख्या काय, शरीराचे धारण करणारे एकूण 7 धातू येतात. कोणता, रस रक्त मांस मेद अस्थि मज्जा शुक्र. ठीक आहे. याच सिक्वेन्सनं पाठ करायचे. धातू वैशिष्ट्य व महत्त्व. धातूंचे वैशिष्ट्य काय, रस रक्तादी 7 धातूंमुळे शरीराचे धारण होते, तसेच शरीराचे पोषण होत असते. दोषांची सर्व कार्य धातूंच्या माध्यमातून घडून येतात. गर्भावस्थेमध्ये शरीराच्या सर्व अवयवांच्या निर्मितीमध्ये दोषांबरोबर धातूचा पण सहभाग असतो. धातू कधीही शरीराबाहेर पडत नाही. अपवाद फक्त शुक्र धातू आहे. ठीक आहे. पुरुष शरीरामधून शुक्र धातू स्त्रीच्या योनिमार्गामध्ये उत्सर्जित झाल्यावर गर्भनिर्मिती हे शुक्रधातूचे कार्य घडून येते. ठीक आहे. धातू शरीराबाहेर पडल्यास शरीरास हानी पोहोचते, रक्तस्राव झाल्यास मृत्यूसुद्धा होऊ शकतो. ठीक आहे. नंतर इथे प्रत्येक धातूचे आपल्याला सामान्य कार्य बघायचे. प्रत्येक धातूचे सामान्य कार्य, आपण सामान्य कार्य आपण हिच्या अष्टांग हृदयामध्ये पण बघितली होती. ठीक आहे. आपण इथं पण बघणार आहोत. धातूंचे सामान्य कार्य, धातूचे काय सामान्य कार्य, रस रक्त मांस मेद अस्थि मज्जा शुक्र. तिथं आपण एक श्लोक पण पाठ केलेला होता, प्रीनम जीवनमवाला, तर तो आपल्याला इथं आपल्याला लिहायचा तो. ठीक आहे, तो इम्पॉर्टंट आहे, मी तिथंच करून घेतलेला आहे, तर तो पाठ करायचा आणि तो इथं टाकणं अपेक्षित आहे आपल्याला. काय? प्रीणन, जीवन, लेपन, स्नेहन, धारण आणि पुरण आणि गर्भोत्पादन हे कशाचे इथं? हे प्रत्येक धातूचे सामान्य कार्य येतं. प्रीणन म्हणजे काय? सर्व शरीराला पोषकांश पुरवणे हे कोणाचं काम आहे? रसधातूचं काम आहे. रक्त काय करते? जीवन म्हणजे सर्व शरीराला प्राणवायूचा पुरवठा करते, म्हणजे ऑक्सिजनचा पुरवठा करते. ठीक आहे. नंतर मांसचं काय? लेपन, सर्व शरीरांचे भिंतीप्रमाणे लेपन करणे, जे ठीक आहे आपलं जे स्ट्रक्चरल युनिट आहे ते फॉर्म करते. ठीक आहे. नंतर येते मेद. मेद काय? स्नेहन. स्नेहन काय? शरीराचे वंगणाप्रमाणे स्नेहन करून घर्षण कमी करणे, मेद धातू. ठीक आहे, हे काय फॅट म्हणतात त्याला आपण. नंतर येते अस्थि. अस्थि काय? धारण. अस्थिचं काम काय? धारण, म्हणजे शरीर ताट ठेवून शरीराला आधार देणे, म्हणजे आपल्याला सपोर्ट सिस्टम कोण करते? आपल्याला अस्थि म्हणजे आपले बोन्स करतात. मज्जा म्हणजे काय? पुरण. जे अस्थिमधील जी पोकळी आहे, अस्थिमध्ये आपल्याला माहिती आहे आपले जे बोन राहतात, स्पायनल कॉर्ड राहते, हे सर्व आतून हॉलो राहतात, तर त्याच्यामध्ये काय राहते? मज्जा जातो, म्हणजे आपलं हे राहतात, नर्स वगैरे राहतात. ठीक आहे. नंतर शुक्रधातू. शुक्रधातूचं काय काम आहे? गर्भोत्पादन किंवा पुनरुत्पादन करणे. ठीक आहे. नंतर ते धातू पोषण न्याय. आता जे धातू येतं त्याचं पोषण पण आपल्याला करावं लागेल. तर धातू पोषणचे न्याय सांगितलं जातं. आहार रसापासून सप्तधातूची उत्पत्ती कशा पद्धतीने होते ते स्पष्ट करण्यासाठी चरक सुश्रुत संहितेच्या टीकाकारांनी धातुपोषणाचे जे सिद्धांत मांडले आहेत त्या सिद्धांतांना धातुपोषण न्याय किंवा धातू परिणामवाद असे म्हणतात. ठीक आहे. तर धातुपोषण न्याय काय म्हणजे आहार रसापासून, आहार रस जो आहे म्हणजे आपण जो खातो, तर आहार रसापासून जे सप्तधातूची निर्मिती होते ती कशा पद्धतीने होते ते सांगण्यासाठी चरक सुश्रुत संहितेच्या जे टीकाकार आहेत त्यांनी धातुपोषण पोषणाचे सिद्धांत मांडले, त्यांना काय म्हणतात? धातुपोषण न्याय म्हणतात किंवा धातू परिणामवाद असे म्हणतात. धातुपोषण न्याय किती? तर तीन येतं, क्षीरदधी न्याय, केदारकुल्य न्याय आणि खलेकपोत न्याय. आपल्याला हे सर्व धातूमध्ये आपल्याला हे इम्पॉर्टंट येतं. जसं आपण पंचमहाभूतमध्ये कसं पदार्थ विज्ञानमध्ये पंचमहाभूतमध्ये आपण कसं पंचमहाभूताचं इंट्रोडक्शन बघितलं, मग एक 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 धातू बघितला होता. तसंच मी तुम्हाला हे जनरल इंट्रोडक्शन सांगते, नंतर मग एक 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 धातू, एक दोन धातू तुम्हाला व्यवस्थित समजून सांगेल, म्हणजे त्याच पद्धतीने मग बाकी सर्व धातू म्हणजे कोरिलेटेड करून आपल्याला स्टडी करायचे. ठीक आहे. 7 धातू येतं, त्यानंतर ओज पण येते, तर इम्पॉर्टंट आहे सर्व. तर एकदा तुम्हाला पॅटर्न लक्षात आलं की कसं लिहायचं, कसं प्रेझेंट करायचं, की तुम्ही इझिली करू शकता. ठीक आहे. नंतर इथे क्षीरदधी न्याय, केदारकुल्य न्याय आणि खलकपोत न्याय हे तुम्ही ऐकलेसुद्धा असतील. क्षीरदधी न्याय काय म्हणते? ज्याप्रमाणे दुधाचे रूपांतर दह्यामध्ये होते त्याचप्रमाणे आहार रसापासून सप्तधातूंची उत्पत्ती होते व या सिद्धांताला टीकाकारांनी क्षीरदधी न्याय असे म्हटले आहे. याच्या क्षीरदधी न्यायामध्ये काय सांगितलं? क्षीर म्हणजे दूध आणि दधी म्हणजे दूध, क्षीर म्हणजे दूध आणि दधी म्हणजे दही. ठीक आहे. ज्याप्रमाणे दुधाचे रूपांतर दह्यामध्ये, ज्याप्रमाणे दुधाच्या दह्यामध्ये होते त्याचप्रमाणे आहार रसापासून सप्तधातूंची उत्पत्ती होते. ठीक आहे. या सिद्धांताला काय म्हणलं? क्षीरदधी न्याय. क्षीर म्हणजे दूध व दधी म्हणजे दही. दुधापासून दुधापेक्षा भिन्न दही निर्माण होते, म्हणजे दुधापासून दुधापेक्षा भिन्न म्हणजे वेगळी. त्याचप्रमाणे आहार रसापासून आहार रसापेक्षा वेगळे धातू निर्माण होतात. ठीक आहे. क्षीर दधी न्यायानुसार धातू निर्मिती क्रमाने होते, म्हणून त्याला या न्यायाला काय म्हणतात? क्रम क्रमपरिणाम पक्ष म्हणतात. क्रमपरिणाम पक्ष म्हणजे काय? ही धातूची निर्मिती म्हणजे आहार रसापासून रस, रक्त, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे धातू या सिक्वेन्समध्ये बनतात. म्हणून याला काय म्हणतात? क्रमपरिणाम पक्ष म्हणतात. याला काय म्हणतात? क्रमपरिणाम पक्ष. ठीक आहे. तसेच प्रत्येक धातूंचे पूर्णतः रूपांतर पुढील धातूमध्ये होत न असल्याने त्या या न्यायाला काय म्हणतात? सर्वात परिणाम पक्ष म्हणतात. आता हे आपल्याला लक्षात ठेवायचं की क्षीरदधी न्यायाला काय म्हणतात? क्रमपरिणाम पक्ष. काहून म्हणतात? कारण की आहार या न्यायानुसार काय होते? धातू निर्मिती क्रमानुसार होते, क्रमाने होते, म्हणून त्याला काय म्हणतात? क्रमपरिणाम पक्ष. तसेच प्रत्येक धातूचे पूर्णतः पुढील धातूमध्ये रूपांतर होते, म्हणजे जे आधीचा धातू आहे त्याचं पूर्णपणे पुढील धातूमध्ये रूपांतर होते. मग त्याच्यामुळे काय म्हणतात या न्यायाला काय म्हणतात? सर्वात्व परिणाम पक्ष म्हणतात. सर्वात्व परिणाम पक्ष म्हणतात. आता समजा दुधापासून दही बनते, दुधापासून दही बनते, दुधापासून दही बनते, तर आपल्याला दह्यामध्ये कुठं दुधाचा अंश दिसतो का? दुधा म्हणजे एकदा ट्रान्सलेशन झालं, एकदा त्याचा पुढं धातू म्हणजे म्हणजे दुधापासून दही बनलं तर दह्यामध्ये कुठं दूध दिसते का तुम्हाला? दही दूध संपून जाते ना. तर तसंच राहते की एकदा तुम्ही आहार रसापासून म्हणजे या धातूपासून दुसरा धातू बनला, म्हणजे रसपासून रक्त बनला, तर रक्तधातूमध्ये रसाचा काही अंश दिसेल का? नाही. हे कोण सांगितलं? क्षीरदधी न्याय. ठीक आहे, इम्पॉर्टंट आपल्याला लक्षात असलं पाहिजे. नंतर इथे केदार कुल्य न्याय. दुसरं काय ते केदार कुल्य न्याय. केदार कुल्य न्याय, केदार म्हणजे शेत, केदार म्हणजे शेत, कुल्य म्हणजे शेतामध्ये पिकांमध्ये वाहणारे पाण्याचे पाट. जे पाट राहतात ना, ज्यांना पाटाने पाणी देतो आपल्याला, प्रत्येकाला हे राहतात, पाट राहतात, म्हणजे हे राहतात पाणी द्यायसाठी. ज्याप्रमाणे विहिरीतून पाणी पाटामध्ये खेळवले जाते त्यामुळे प्रत्येक रोपाला पाणी मिळून पिकांचे पोषण होते. त्याचप्रमाणे हृदयापासून निघणाऱ्या शिरांमधून रसरक्ताबरोबर आहार रसाचे वहन ही सर्व शरीरामध्ये होते. यात केदार कुल्य न्यायामध्ये काय सांगितलं? केदार म्हणजे शेत आणि कुल्य म्हणजे शेतामध्ये पिकामध्ये वाहणारे पाट. ज्याप्रमाणे विहिरीमधून पाणी पाटामध्ये खेळवले जाते, त्यामुळे प्रत्येक रोपाला काय ते पाणी मिळते. त्याचप्रमाणे आपल्या जे हार्ट आहे त्यामधून ज्या ब्लड वेसल्स निघतात ते काय करतात? रस रक्ताबरोबर काय म्हणतात? आहार रसाचे पण वहन शरीरामध्ये करतात. केदारकुल्य न्यायानुसार जी धातुत्पत्ती ती क्रमाने होते. आहार रसामधील जे धातू येतं ते समान अंशापासून धातूची निर्मिती होते. म्हणून केदारकुल्य न्यायाला क्रमपरिणाम पक्ष आणि अंशांश परिणाम पक्ष असे म्हणतात. क्रमपरिणाम पक्ष क्षीरदधीला पण म्हणतात आणि केदारकुल्यला पण म्हणतात. फक्त त्याला काय म्हणतात? त्याला सर्वात्म परीक्षा म्हणतात, त्याला काय म्हणतात? अंशांश. याचं म्हणणं आहे की समान धातूचा अंश निर्मिती करते. म्हणजे जे धातू आहे, म्हणजे समजा रसधातू आहे, रसधातू आहे, तर रसधातूचा काही अंश मिळून पुढचा रक्तधातू फॉर्म करते. ठीक आहे, हे कोणाचं म्हणणं आहे? केदारकुल्य न्यायाचं. आणि पॉसिबली बरोबर पण आहे. पण याचं काय म्हणते? याचं काय म्हणते? याचा अंशांश परिणाम, त्याचं काय म्हणजे सर्वात्म परिणाम, म्हणजे सर्वच ट्रान्सलेट होते. ठीक आहे. धातूंचे त्रिधा पोषण. नंतर ते धातूंचे त्रिधा पोषण.
धातूंचे त्रिधा पोषण याच्यात काय ते सुश्रुत टीकाकार डल्हणाने केदारकुल्य न्यायानुसार धातूंची उत्पत्ती होत असताना धातूंचे तीन स्तरांवर परिणमन म्हणजे रूपांतर होते असे सांगितले आहे. यालाच काय म्हणतात? त्रिधा परिणमन म्हणतात. हे एकदम महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे, आपल्याला माहीत पाहिजे. त्रिधा परिणाम, धातूंचे त्रिधा पोषण म्हणजे काय? सुश्रुत टीकाकार कोण आहे? डल्हण. यांनी काय सांगितलं? केदारकुल्य न्याय जे येतं त्याच्याप्रमाणे धातूची उत्पत्ती जेव्हा होते तेव्हा तीन स्तरावर म्हणजे तीन टप्प्यावर काय होते? परिणमन म्हणजे तीन टप्प्यावर याचं रूपांतर होते, ट्रान्सफॉर्मेशन होते. तर याला काय म्हणतात? त्रिधा परिणमन म्हणतात. ठीक आहे. नंतर धातूचे त्रिधा परिणमन त्या त्या स्रोतसांमधून होते, तर त्या स्रोतसांमधून होते, त्या त्या स्रोतसांमधून होते. धातूच्या स्रोतसामध्ये, स्रोतस म्हणजे काय राहते? स्रोतस म्हणजे पोकळी राहते. ठीक आहे. स्रोतसामध्ये काय राहते? आहार रसामधील रसपोषक अंशावर जे रसपोषक अंश राहतात त्याच्यावर रसधात्वाग्नीची प्रक्रिया होऊन पहिले काय म्हणतात धातूची निर्मिती होते, मग धातू मलाची निर्मिती होते आणि अनुभागाची म्हणजे सूक्ष्म अंशाची निर्मिती होते. ठीक आहे. याचं म्हणणं काय? जेव्हा त्रिधा परिणमननुसार याचं काय म्हणणं आहे, जेव्हा स्रोतसामध्ये आहार रस येतं, आहार रसामध्ये जे रसपोषक अंश आहे म्हणजे रसधातू उत्पन्न करणारा जो अंश आहे त्याला काय, त्याच्यावर काय होते, रसधातू अग्नीची त्या धातूच्या धातू अग्नीची प्रक्रिया करून काय होते, पहिला काय बनते, पहिला बनते धातूची निर्मिती, म्हणजे कोणता तो धातू बनते म्हणजे रसधातू बनते. नंतर काय म्हणते धातू मलाची निर्मिती होते, मग रसधातूचा जो मल आहे तो निर्मित होते, धातूचा मल निर्मित होते. ठीक आहे. नंतर त्याच्या काय होते, जे अनुभाग आहे सूक्ष्म अंश आहे तर त्याची निर्मिती होते. ठीक आहे. नंतर ते अनुभागामुळे नंतरच्या धातूचे पोषण होतात. जे अनुभाग आहे, जे सूक्ष्म अनुभाग आहे ते कशासाठी राहते, ते नेक्स्ट जे समोर जे आपल्याला धातू निर्माण होणार आहे, समोर जे धातू होणार आहे त्याचं पोषण कोण करते, ते करते. म्हणजे काय बनते, एक तर जे आहार रस आहे, समजा आहार रस आहे, आहार रसापासून तीन गोष्टी बनतात. काय म्हणते, एक तर बनल रसधातू. रसधातू कसा बनल, जे आहार रसामध्ये रसधातू अंश आहे, रसपोषक अंश आहे, याच्यामध्ये काय आहे, रसपोषक अंश आहे, त्याच्यावर काय होते रसधात्वाग्नीची प्रक्रिया होते. मग काय बनते, पहिल्यांदा बनते रसधातू, नंतर या रसधातूचा मल बनते, नंतर काय म्हणते मल बनते, नंतर या याचा एक अंश राहते, याचा सूक्ष्म अंश बाकी राहते. कशाचा सूक्ष्म अंश कशाचा राहते, हे कशासाठी राहते, हा राहते जे नेक्स्ट धातू आहे म्हणजे रक्तधातू आहे, रक्तधातूचे जो पोषण आहे, रक्तधातूचं जे पोषण आहे याला काय म्हणतात, जसं हिच्यात जसं कसं रसधातूच्या पोषणसाठी हे होतं, तसंच इथं काय राहते सूक्ष्म अंश राहते, ज्याच्यावर काय होते, त्याच्यावर रक्तधातूची रक्तधात्वाग्नीची प्रक्रिया होऊन रक्तधातू बनते. मग सेम तसंच त्याचं म्हणजे असं छोटं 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 आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन होत राहते. ठीक आहे. नंतर ते खलेक पोत न्याय, नंतर काय ते खलेक पोत न्याय, पहिल्यांदा क्षीरदी न्याय बघितला, नंतर केदारकुल्य न्याय बघितला. केदारकुल्य न्यायामध्ये आपण धातूचे त्रिधा पोषण बघितले. ठीक आहे. हे कोणा दिलेले तर सुश्रुतचे जे टीकाकार डल्हण त्यांनी सांगितलेले त्रिधा परिमाण. ठीक आहे. नंतर ते खलेक पोत न्याय, खलेक पोत न्याय म्हणजे खले काय म्हणजे खले म्हणजे श्वेत शेत आणि कपोत म्हणजे कबूतर किंवा पक्षी होय.
शेतावरील धान्याच्या ढिगाभोवती, शेतावरील जे धान्याच्या ढिगाभोवती पक्षी जमतात व आपल्यापुरते धान्य वेचून स्वतःच्या घरट्याकडे उडून जातात. ज्यांची घरे जवळ असतात ते पक्षी लवकर पोहोचतात व ज्याची घरे दूर असतात ते पक्षी उशिरा पोहोचतात. याचप्रमाणे काय राहते, जेव्हा शरीरामध्ये धातूची निर्मिती होते त्या न्यायास काय म्हणतात, खलेकपोत न्याय असे म्हणतात. ठीक आहे. तर त्या या न्यायानुसार काय म्हणते, धातूची जी निर्मिती होते ती रस, रक्त, मांस, मेद या क्रमाने होत नाही, तर स्वतंत्रपणे होते. म्हणून या न्यायाला काय म्हणतात, पृथक परिणाम पक्ष असे म्हणतात. पृथक परिणाम पक्ष किंवा अंशांश परिणाम पक्ष असे म्हणतात. ठीक आहे, ते लक्षात घ्यायचं. क्षीरदधी न्याय काय म्हणते, क्षीरदधी न्याय काय म्हणते किंवा दुधापासून दह्याची निर्मिती होते, तसंच आहाररसापासून बाकीच्या धातूची निर्मिती होते, क्रमाने निर्मिती होते. ठीक आहे, म्हणून त्याला त्याचं नाव दिलेलं होतं. तर केदारकुल्य न्याय काय म्हणते, जे की सर्व त्याच्यापासून काय बनते की जसं पिकाचे सर्व पिकाचे पोषण होते. कुल्य म्हणजे शेतामध्ये पिकाचे पाटाने पाणी जसं सर्वांना देतो शेतामध्ये, तसंच प्रत्येक जे हे येतं शरीरामध्ये जे प्रत्येक हे येतं जे आपले हे येतं सर्व शरीर आहे त्यामध्ये शिरामधून म्हणजे ज्या हार्टमधून ज्या ब्लड वेसल्स निघतात त्याच्यामधून रस रक्ताबरोबर काय राहते, जे आहार रस असते त्याच्यापासून ज्याच्यापासून सर्व धातू बनणार येतं, तर ते काय होते त्याचे सर्व संपूर्ण शरीरात काय होते, वहन होते. आणि मग त्याच्यात काय होते, त्याच्यानुसार त्याच्यावरच प्रक्रिया होऊन काय म्हणते धातूची निर्मिती होते. म्हणून या न्यायाला काय म्हणतात, हे म्हणतात, काय म्हणतात आपलं केदारकुल्य न्याय म्हणतात. नंतर इथे याचे त्रिधापोषण हे कोण सांगितलेले, जे डल्हण येतं टीकाकार येतं कशावरचे, सुश्रुत संहितेवरचे, त्यांनी केदारकुल्य न्यायानुसारच त्यांनी काय सांगितलं, धातूची जी निर्मिती होते त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तीन स्तरांवर तीन टप्प्यावर त्याची निर्मिती होते. त्यामध्ये त्यांनी सांगितले तर यालाच काय म्हणतात त्रिधा परिमाण. त्या त्या स्रोतसांमधून काय होते, पहिल्यांदा धातूचे स्रोतसामध्ये आहाररसातील जे रसपोषक अंश आहे, आहाररसामध्ये काय आहे रसपोषक अंश राहते, जे रसधातूला पोषण देईल, जे त्याचं भरणपोषण करेल त्याला काय म्हणतात रसपोषक अंश. तसंच नाही का रसधातू जेव्हा आहाररसापासून रसधातू बनल तेव्हा त्याचे तीन गोष्टीमध्ये कन्वर्ट होते, धातू निर्मित होते, नंतर त्याचा धातूचा मल बनते, आणि त्याचा नंतर नेक्स्ट धातू जे रक्तधातू बनेल त्याचा धातुअंश बनते. ठीक आहे, ते झालं हे. ठीक आहे, नंतर जे अनुभाग आहे त्याची काय होते, सूक्ष्म अंश समोर त्याची निर्मिती करते. ठीक आहे, आणि खलेकपोत न्याय, खलेकपोत न्याय म्हणजे खले म्हणजे शेत आणि कपोत म्हणजे कबुतरे किंवा पक्षी. शेतामधील जेव्हा धान्याच्या भोवती ढिगाभोवती जेव्हा पक्षी जमतात तेव्हा जेव्हा आणि ते सगळं झालं, जेव्हा त्यांना घट्टेमध्ये दाणेगिने इथून झाले आणि जेव्हा ते परतीला जातात त्याच्या घरी जातात, तर ज्यांची घरटे जवळ येतं त्यांना लवकर ते लवकर पोचतात आणि ज्याचं समजा घरटे दूर येतं त्यांना ते नंतर उशिरा पोचतात. ठीक आहे, याचप्रमाणे जेव्हा शरीरामध्ये धातूची निर्मिती होते या न्यास काय त्यांनी सांगितलं, खरेक पोतने सांगितलेलं आहे. तर याच्यानुसार काय होते, धातूची निर्मिती जी होते ती रसरक्त मांस या क्रमाने होत नाही, त्यांनी क्रमपरिणाम सांगितलं नाही. बाकीच्या दोघांनी काय सांगितलं क्रमपरिणाम, तर हे आपल्याला MCQसाठी पण विचारू शकतात. ठीक आहे, इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि हेच बेसिक तुम्हाला प्रत्येक धातूमध्ये समजता आलं पाहिजे. ठीक आहे, किंवा कसा बनत आहे धातू, क्रमानं कसे बनत येतं. ठीक आहे, रसापासून रक्त, रक्तापासून रस, रक्त, मांस, मांसपासून मेद, मेदपासून अस्थि, अस्थिपासून मज्जा, मज्जापासून शुक्रधातू. ठीक आहे. आणि नंतर शुक्राच्यानंतर मग सगळं झाल्याच्या बाद मग ओज वगैरे निघते. तर ते ते आपण बघू कसं होते, काय होते. ठीक आहे. फक्त याचं काय, हे काय म्हणते, याचं म्हणणं आहे की रस, रक्त, मांस त्याने क्रमाने मानलं नाही आणि त्याच्यामुळे स्वतंत्र होते, म्हणून याला काय म्हणतात? पृथक पृथक परिणाम पक्ष असे म्हणतात. ठीक आहे. किंवा अंशांश परिणाम पक्ष म्हणतात, अंशांश परिणाम पक्ष. ठीक आहे. तर हे तुम्ही शब्द पाठ करा, हे लक्षात ठेवा, इझी येतं, जास्त काही अवघड नाही. ठीक आहे. आता नेक्स्ट टॉपिक बघू आपण काय आहे ते. आता जे धातुपोषण न्याय येतं, तीन तीन न्याय सांगितलेले येतं, कोणते? क्षीरदधी, केदारकुल्य आणि खलेकपोत. आता हे जे न्याय येतं, याचे कोणते न्याय ग्राह्य येतं आणि कोणते कोणते न्याय अग्राह्य येतं, म्हणजे त्या आपण याच्यावर वादविवाद म्हणू शकतो तुम्ही. ठीक आहे, की कोणता व्हॅलिड आहे आणि कोणता व्हॅलिड इनव्हॅलिड आहे. ठीक आहे. क्षीरदधी न्याय सर्व टीकाकारांनी त्याचे म्हणजे सर्व यांनी रिजेक्ट केलेलं आहे. कोणा? क्षीरदधी न्याय कोणा? सर्व टीकाकारांनी रिजेक्ट केला. ठीक आहे. नंतर इथे सुश्रुत टीकाकार जे डल्लन येतं, त्यांनी केदारकुल्य न्याय श्रेष्ठ सांगितला. टीकाकार कोण येतं? डल्लन आणि केदारकुल्य न्याय श्रेष्ठ सांगितला. चरक टीकाकार जे चक्रपाणी येतं, त्यांनी केदारकुल्य न्याय व खलेकपोत न्याय योग्य आहे, त्यांनी केदारकुल्य आणि खलेकपोत न्याय मानला. जे वस्तुतः तीन न्यायांच्या आधारे धातुपोषण होते. उदाहरणार्थ आणि ओरिजिनली काय होते, ओरिजिनली म्हणजे इनफॅक्ट काय होते, जे तिन्ही न्याय आहेत, तिन्ही न्यायांच्या आधारे धातूचे पोषण होत असते. उदाहरणार्थ क्षीर दधी न्यायानुसार आहाराचे रूपांतर ट्रान्सफॉर्मेशन कशात होते? आहारापेक्षा वेगळ्या आहाररसामध्ये होते. ठीक आहे. नंतर केदारकुल्य न्यायानुसार काय होते? आहाररसाचे वहन म्हणजे ट्रान्सपोर्टेशन सर्व शरीरामध्ये होते. नंतर खलेकपोत न्यायानुसार विशिष्ट धातुपोषक अंशापासून विशिष्ट धातुपोषण म्हणजे सिलेक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन होते. यामुळे धातू निर्मितीसाठी सर्व न्याय उपयुक्त ठरतात. ठीक आहे. हा एक छोटा टॉपिक आहे, धातूंचे धातू पोषण न्यायाचे ग्राह्य अग्राह्यत्व. ठीक आहे. ते छोटे छोटे टॉपिक येतं, इम्पॉर्टंट टॉपिक येतं. हे काय येतं? धातूचे बेसिक्स टॉपिक येतं. ठीक आहे. म्हणजे आपण काय करतो, आपण धातूवर फोकस करतो, पण मग काय होते, आपण वाचत राहतो, नुसतं रीड करत राहतो, आपण समजून घ्यायचा प्रयत्नच करत नाही. पण जर का आपण धातू व्यवस्थित समजत असला, जसं मी तुम्हाला पंचमहाभूतमध्ये जसं समजून सांगितलं, तसं पंचमहाभूत कसे बनले तुम्हाला समजले. जसं तुम्हाला ऋतुचर्यामध्ये मेन मेन कसं सांगितलं, तसं तुम्हाला पूर्ण ऋतू, तुम्हाला षड ऋतू समजले. तर पॅटर्न लक्षात घ्यायचा, प्रत्येकाच्यात पॅटर्न लक्षात घेतला ना, तर तुमचा स्टडी इझी होईल. नाही तर तुम्ही किती लक्षात ठेवसाल? तुम्हाला एक पॅटर्न लक्षात असलं तर मग माइंड पण चालतो, माइंड पण ॲनालिसिस करतो आणि लॉजिकल, सर्व गोष्टीत लॉजिक आहे, प्रत्येक कोणतीच गोष्ट इलॉजिकल नाही. ठीक आहे. तर आता या लेक्चरमध्ये आपण एकदा रसधातू बघू. माझ्या हिशोबानं रसधातू नाही बघणार आपण, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये रसधातू बघू, कारण की आता घेतलं ना तर तुम्हाला थोडंसं खिचडी होईल, तुम्हाला कळणार नाही. ठीक आहे. पण धातू घ्या, एवढंसं व्यवस्थित वाचून घ्या, एवढं व्यवस्थित समजून घ्या. बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण रसधातू घेऊ. ठीक आहे. मग आपण एक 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 धातू आपण स्टार्ट करू, पट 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 एका दिवशी तुमचं सर्व लेक्चर येऊन जातील. ठीक आहे. काळजी नका करू, सर्व सिलेबस व्यवस्थित पार पडला जातो. आणि जे एंडोक्रायनॉलॉजी राहते ते मी घेतो, टेन्शन नका घेऊ. फक्त मला टाईम द्या, मला टाईम द्या. जे मी जे सांगते ते करा, जे नाही त्याच्यावर नका फोकस करू. ठीक आहे. मी सर्व करून देतो मी तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. तर आता नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू.